नुकतंच महाराष्ट्र सरकारने तुकडेबंदी कायदा रद्द करणार असल्याची घोषणा केली. या तुकडेबंदी कायद्यामुळे अल्पभूधारक सामान्य शेतकरी, लहान जमीनधारक आणि प्लॉटधारक अशा लाखो लोकांना याचा फायदा होणार. तुकडेबंदी कायद्यामुळे लहान जमिनीची खरेदी विक्री करता येत नव्हती. कोणत्याही प्रकारचा व्यवहार या जमिनीचा होत नव्हता. त्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे बांधकाम यासाठी परवानगी मिळत नव्हती. परंतु आता हा कायदा रद्द करणार असल्याने लाखो लोकांना आपल्या जमिनीवरचा हक्क कायदेशीररित्या गाजवता येणार आहे. हा कायदा नेमका काय होता आणि हा कायदा रद्द करून त्याचा फायदा नागरिकांना कसा होणार आणि कोणत्या पद्धतीने सरकार हे लागू करू शकते, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी ज्ञानेश्वर Mauli Boltoy. सगळ्यात आधी समजून घेऊया की तुकडेबंदी कायदा काय होता. या कायद्यानुसार जमिनीचे लहान म्हणजे 1 गुंठा, 2 गुंठा किंवा 5 गुंठा एवढे लहान तुकडे करून जमीन विकता येत नव्हती. त्यामागे असं कारण होतं की लहान प्लॉट किंवा लहान तुकडे शेतीयोग्य राहत नव्हते. तुकडेबंदी कायद्यानुसार प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी शेत जमीन विकता येत नव्हती. महाराष्ट्र सरकारच्या 12 जुलै 2021च्या परिपत्रकानुसार 1, 2, 3 अशी गुंठ्यांमध्ये शेतजमीन खरेदी विक्रीवर निर्बंध लागू केले होते, ज्याचा त्यावेळी खूप मोठा विरोध झाला होता. त्यानंतर 5 मे 2022 ला राज्य सरकारने राजपत्रात असं प्रसिद्ध केलं की जिरायत जमिनीसाठी 20 गुंठे तर बागायत जमिनीसाठी 10 गुंठे असं तुकड्याचं प्रमाणभूत क्षेत्र नमूद केलं होतं. त्यानंतर 14 मार्च 2024 ला तुकडेबंदी कायद्यामध्ये सुधारणा केली गेली, ज्यामध्ये काही बाबींसाठी अटी शिथिल केल्या होत्या. तुकडेबंदी कायदा लागू करताना SOP अर्थात स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर आणली जाणार आहे, ज्यामध्ये या कायद्यानंतर व्यवहार कसे चालायला पाहिजे, जमिनीच्या अडकलेल्या व्यवहारांना कशा रीतीने परवानगी द्यायची, किती काळात सातबारा उतारे अद्ययावत करायचे, भूमी अभिलेख खात्यामध्ये कशा प्रकारे बदल करायचा, तसेच अशा अनेक तांत्रिक अडथळ्यांना कशा पद्धतीने दूर करायचं, लहान प्लॉट्स नोंदवण्यासाठी काय काय अटी असतील याचं मार्गदर्शन या SOP मध्ये असू शकते. आता याचा फायदा नेमका कोणाला होणार? तर तुकडेबंदी कायदा रद्द झाल्यामुळे जवळपास 50 लाखांहून अधिक लोकांना याचा थेट फायदा होणार आहे. विहीर, रस्ता, घर यासाठी सोडलेली अल्प जमिनीचे तुकडे याची नोंद होत नव्हती. या कायद्यामुळे स्वतःच्या जमिनीवरचा हक्क आता गाजवता येणार आहे. जमिनीची कागदोपत्री नोंद होत नव्हती, प्लॉट्स बेकायदेशीर ठरवले जात होते, त्यामुळे घर बांधायला परमिशन मिळत नव्हती, त्या जमिनीची विक्री करता येत नव्हती, त्यामुळे त्या जमिनी पडून राहत होत्या, त्याचा कोणत्याही प्रकारचा उपयोग होत नव्हता. आता हा कायदाच रद्द करण्यात येत असल्याने सामान्यांना त्यांच्या जमिनीवरचा हक्क सरकारने त्यांना बहाल केल्याची भावना बोलली जात आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचं युट्यूब चॅनल Mauli Boltoy subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.